नमस्कार. श्री भास्कर आनंद लिमये लिखित सद्गुरू श्री ब्रह्मानंद महाराज बेलदडीकर यांचं चरित्र आपण वाचत आहोत. आज आपण एकविसाव्या प्रकरणाला सुरुवात करतो आहोत. श्री गुरूंचा पंढरपुरी वास. शके अठराशे पस्तीसच्या वैशाख महिन्याच्या अखेरीस पंढरपूर क्षेत्रस्थ श्रीमन महाराजांच्या सद्भक्तांच्या, विशेषतः आप्पासाहेब भडगावकरांच्या आग्रहावरून श्रीमन महाराज पंढरपूरला गेले आणि भडगावकर राम मंदिरात वास करू लागले. नेहमीप्रमाणे त्यांच्याबरोबर शिष्य समुदाय होताच. तरी देखील इंदूरकडील आपल्या शिष्याला पत्र घालून त्यांनी बोलावून घेतलं होतं. तसंच श्री गुरूंनाही त्यांनी बोलवलं होतं. त्यांच्या आज्ञापत्रामुळे श्री गुरूंना संतोष झाला आणि ते पंढरपुरी वास करण्यास गेल्याचं मागील प्रकरणात शेवटी आलंच आहे. मात्र जाताना श्री गुरूंनी बेलधडी, बेटगिरी, गदग, होंबळ, चिखंदीगोळ, हुबळी वगैरे गावांच्या भाविक भक्तांना आपल्याबरोबर नेलं होतं. श्रीमन महाराजांचा पंढरपुरात साधारणपणे साडेतीन ते चार महिने मुक्काम होता. श्रीमन महाराजांच्या पंक्तीला दररोज हजारो लोक असत. भोजनाची व्यवस्था श्री गुरूंकडेच होती. ब्राह्मण भोजन घालणे हा श्री गुरूंचा आवडीचा विषय. मोठ्या दक्षतेने उजाडेपर्यंत लोकांना भजनात गुंतवून उजाडण्याच्या सुमारास भोजनाची जय्यत तयारी ठेवण्याचा त्यांचा परिपाठ असे. ब्राह्मणांना वेगवेगळी पक्वान्ने खाऊ घालण्यात त्यांना अत्यानंद होत असल्याने दररोज वेगवेगळी पक्वान्ने ते करवीत आणि आकंठ तृप्ती होईपर्यंत स्वतः सर्वांना वाढत असत. हा सोहळा पाहण्याचं भाग्य लेखकाला लाभलं आहे. सतत चार महिने लेखक आपल्या वडिलांबरोबर दर शनिवारी मंगळवेढ्याहून संध्याकाळी तिथे येत असे आणि रविवारी दुपारी प्रसाद ग्रहण करून परत मंगळवेढ्याला जात असे. एके दिवशी श्रीमन महाराजांच्या मनात पंढरपुरातील दरोबस्त सगळ्या ब्राह्मणांना आणि भिक्षुकांना भोजन घालावं असं आलं. त्यासाठी श्रीमन महाराजांनी क्षेत्रस्थ मक्ता घेणाऱ्या सर्व बडव्यांना बोलावून घेतलं आणि या प्रस्थास खर्च किती येईल अशी पृच्छा केली. त्या बडव्यांनी आपापसात ब्राह्मण आणि भिक्षुक यांची संख्या किती होईल याबाबत विचारविनिमय करून चौदाशे रुपये खर्च येईल असा आपला अंदाज सांगितला. तेव्हा श्रीमन महाराजांनी उद्याचं हे प्रस्थ कोण पत्करणार असा प्रश्न जमलेल्या सर्व भक्तमंडळींना केला. भक्तगण नुसते एकमेकांकडे पाहत स्वस्थ बसून राहिले. मी करतो असे पुढे होऊन कोणीच म्हणेना. हे पाहून श्रीमन महाराजांनी ब्रह्मानंद बुवांना हाक मारली. ब्रह्मानंद बुवा अशी हाक ऐकता क्षणीच श्री गुरु जी असे म्हणून हात जोडून त्यांच्या उजव्या बाजूला नम्रपणे खाली मान घालून येऊन उभे राहिले.
येऊन उभे राहिलं असं लिहिण्याचं कारण श्री गुरु हे श्रीमन महाराजांच्या बैठकीच्या स्थानी कारणाशिवाय कधी उभे असल्याचं लेखकाने पाहिलं नाही. मग तिथे बसण्याचं नावच कशाला? ते नेहमी सद्गुरुनाथांच्या हाकेच्या टप्प्यात बैठकीच्या दालनाच्या बाहेर सदैव हात जोडून उभे असत. भडगावकर राम मंदिरात सभामंडपात श्रीमन महाराजांचं आसन असे. त्यांच्या पाठभिंतीस एक गवाक्ष आहे. त्या गवाक्षाजवळ सहसा व विशेषतः निरूपणाच्या वेळी हात जोडून श्री गुरु उभे असत. श्री गुरु विश्रांतीस्थानी आडवे झाल्याप्रसंगी श्रीमन महाराजांच्या आसनस्थानाकडे पाय लांब न करण्याचं कटाक्षाने वर्जित करत असल्याचं लेखकांना अद्याप स्मरत आहे. असो, श्रीमन महाराजांनी श्री गुरूंना उद्याची व्यवस्था कर असं सांगितलं आणि आपण झोपण्यासाठी खोलीत निघून गेले. वाचक हो, ज्यावेळी श्रीमन महाराजांनी श्री गुरूंना उद्याच्या व्यवस्थेची आज्ञा केली त्यावेळी चार तास रात्रीचा समय झाला होता. बरे, दुसऱ्या दिवसाचं भोजन म्हणजे ते काम हलकंसलकं नव्हतं. श्री गुरु तर गुरुवाज्ञेला प्राणापेक्षा जास्त जपत असत. इतरांना द्रव्याच्या अडचणीचं भय, श्री गुरूंना द्रव्याची अडचण कधीच भासत नसे. ही सर्वांच्या अनुभवाचीच गोष्ट होऊन राहिली होती. श्रीमन महाराज झोपण्यासाठी जाताच श्री गुरूंनी कर्नाटकातील एका शिष्याला कंदील घेऊन आपल्याबरोबर यायला सांगितलं आणि त्याला घेऊन ते श्री पांडुरंगाच्या दर्शनाला निघाले. श्री पांडुरंगाच्या देवळाच्या वाटेवर आकाश मारुतीचं देवालय आहे. ते ओलांडून श्री गुरु थोडे पुढे गेले तोच एका सात्विक गृहस्थाने त्यांच्याजवळ येऊन त्यांना नमस्कार केला. जवळच असलेल्या आपल्या घरी त्यांना बोलावून नेलं. श्री गुरूंना एका पाटावर बसवलं आणि एक कागदाचं पुडकं त्यांच्या हातात दिलं. साष्टांग नमस्कार घातला आणि काल रात्री श्री पांडुरंग माझ्या स्वप्नात आला आणि उद्या संध्याकाळच्या आत तू एक हजार रुपये बेलधडीच्या ब्रह्मानंद बुवांना अर्पण कर, म्हणजे तुझी सेवा संपूर्णपणे मला पावेल असं सांगून अदृश्य झाला. मी दृष्टांताप्रमाणे संध्याकाळच्या आत पैसे जमवण्याचा विशेष प्रयत्न केला, पण पैसे लवकर जमले नाहीत. त्यामुळे श्री पांडुरंगाची प्रत्यक्ष आज्ञा मोडण्याचा प्रसंग येतो की काय म्हणून मनात निराश झालो असता त्याच्याच कृपेने आता एक तासापूर्वी पैसे मिळाले. तुम्हाला अर्पण करावे म्हणून तुम्हालाच हुडकण्यास निघालो होतो, पण भगवंताच्या कृपेने अनायसे वाटेतच दर्शनलाभ झाला. करिता कृपा करून याचा स्वीकार करून मला कृतार्थ करावे अशी त्याने प्रार्थना केली. हे ऐकून श्री गुरूंनी हसतमुखाने उद्या दहा वाजण्याच्या सुमारास श्री राम मंदिरात ये, म्हणजे श्री महाराजांचे दर्शन होईल, शिवाय श्री रामाचा प्रसादही मिळेल असे सांगून त्यांना आशीर्वाद दिला आणि ते श्री पांडुरंगाच्या दर्शनाला गेले. तो गृहस्थही त्यांना पोचवण्यास देवळापर्यंत गेला आणि तेथून त्यांची रजा घेऊन घरी परतला. श्री गुरु श्री पांडुरंगाचं दर्शन घेऊन श्री राम मंदिरात परत आले. श्री गुरूंनी शिष्याला पुडके सोडून पाहायला सांगितलं.
पुडकं सोडून पाहता दुसऱ्या दिवशीच्या प्रयोजनाला श्री गुरूंना जेवढ्या रकमेची गरज होती तेवढ्या रुपयाच्या नोटा त्यात असल्याचं पाहून त्या शिष्याच्या आनंदाला आणि आश्चर्याला पारावरच राहिला नाही. त्याला श्री गुरूंचा महिमा पटून त्याची तो मनात प्रशंसा करत राहिला. दुसऱ्या दिवशी चार तास दिवस वर येण्यापूर्वी स्वयंपाकाची सर्व सिद्धता करून पात्रे मांडण्यात आली आणि श्रीमन महाराजांची पंढरपूर क्षेत्रस्थ सर्व ब्राह्मणांना आणि भिक्षुकांना भोजन घालण्याची इच्छा तृप्त करण्यात आली. त्या दिवशी जिलबी आणि मोतीचुराचा बेत होता. पंक्तीची व्यवस्था श्री गुरूंनी उत्तम ठेवली होती. स्वतः श्री गुरूंनी सर्वांची आकंठ तृप्ती होईपर्यंत वाढप केलं. भक्तजन हो, या घटनेचा सूक्ष्म विचार केल्यास असं दिसून येईल की श्री पांडुरंगाच्या मनातून पंढरपूरच्या ब्राह्मणांना आणि भिक्षुकांना जेवू घालायचं होतं, म्हणून श्री पांडुरंगाने श्रीमन महाराजांना प्रेरणा देऊन पुढे केलं आणि त्यांनी श्री ब्रह्मानंद बुवांच्या हस्ते ते पार पाडले. हे सर्व घडण्यासाठी आणि घडवण्यास काहीतरी कार्यकारण भाव हा असलाच पाहिजे. तो म्हणजे श्री पांडुरंगाचे सेवेकरी बडवे व रखुमाईचे सेवेकरी उत्पात यांच्यात वाद माजला होता. सरकार दरबारी काम चालू होतं. श्रीमन महाराजांच्या तेथील मुक्कामात श्रीमन महाराजांकडे हे प्रकरण सोपवण्यात आलं होतं. श्रीमन महाराजांनीही दोन्ही गटात सलोखा निर्माण करून ते तडजोडीने कायमचं मिटवलं होतं. हाच आनंद प्रत्यक्ष श्री पांडुरंगाला होऊन त्यानेच अशा तऱ्हेने घडवून आणलं आणि आपल्या भक्ताचा महिमा जगाच्या निदर्शनाला आणून दिला असं म्हणावंसं वाटतं. पंढरपुरात साधू संतांचा मेळा नेहमीच असतो. त्यात काही खरे साधू असतात आणि पुष्कळसे नामधारी साधू असतात. लक्ष्मणबुवा वारकरी नावाचे खरे साधू फार दिवस पंढरपुरात राहत असत. ते श्री गुरूंची योग्यता ओळखून होते, त्यामुळे ते श्री गुरूंवर फार प्रेम करत असत. मात्र त्यांच्या प्रेमाची तऱ्हा न्यारी होती. कधी ते गुरूंशी विशेष बोलतही नसत. दोघांची कधी बैठकही होत नसे. एकत्र जेवणखाण तर कधीच नाही. ज्या ज्यावेळी श्री गुरु पंढरपूरला येत त्या त्यावेळी आगाऊ पत्राने कळवल्याप्रमाणेच जणू काही ते गाडीतून उतरून स्टेशन बाहेर येत त्यावेळी लक्ष्मणबुवा बाहेर रस्त्यावर हजर असत. श्री गुरु बाहेर येताच त्यांना निहाळून पंढरीस आला एवढेच विचारून हसत हसत निघून जात. आणि ज्या दिवशी गुरूंचं प्रयाण असेल त्या दिवशी स्टेशनच्या वाटेवर उभं राहण्याचा त्यांचा शिरस्ताच होता. आणि स्टेशनकडे निघालेल्या श्री गुरूंची दृष्टभेद होताच कर्नाटकला चालला एवढं म्हणून हसत निघून जात असत. श्री गुरूंचं पंढरपुरी येणं आणि तेथून जाणं त्यांना कसं समजत होतं देवालाच माहिती. यावरून त्यांच्यात अतींद्रिय शक्ती होती हे मानावे लागते. उच्च कोटीला पोचलेल्या ज्ञानी लोकांचा महिमाच आगाध.
जाणणारेच जाणू शकतील, इतरांचं ते काम नव्हे. सर्वज्ञाच्या उक्तीतील मर्म म्हणजे रहस्य आमच्यासारख्या पामरांना कसं कळणार? लक्ष्मणबुवाने देह ठेवल्यानंतर त्यांच्या शिष्याने चंद्रभागा नदीच्या काठी त्यांची समाधी बांधली आहे. त्यानंतर मात्र श्री गुरु पंढरीला गेल्यावेळी लक्ष्मणबुवाच्या समाधीजवळ ते एक दोन तास बसून राहिलेले पाहिल्याचं लोक सांगतात. आहे की नाही आश्चर्य? श्री गुरूंच्या कारभारात एकादशीचं फार मोठं प्रस्थ असे. त्यांच्या मते तीर्थाशिवाय वास्तविक कोणी काही प्राशन करू नये असं असे. तरी पण सामान्य जनांसाठी वऱ्याचे तांदूळ उकडण्यात येत असत. कर्नाटकी मंडळींना ते तांदूळ आवडत नसत, करता ते खाऊ नयेत, त्याऐवजी उतरल्या ठिकाणीच दही पोहे खावे असे त्यांनी वाटाघाट करून आदल्या रात्री आपापसात ठरवलं. कारण कर्नाटकात एकादशीला पोहे खाण्याचा सर्रास प्रघात आहे. ही हकीकत त्याने अगदी गुप्त ठेवली होती. त्रिकालज्ञानी श्री गुरूंनी एकादशीच्या दिवशी सकाळी उठताच कर्नाटकस्थ त्या सर्व लोकांना श्रीमन महाराजांच्या सान्निध्यात राहत असताना त्यांच्या परवानगीशिवाय दहीपोहे खाऊ नका, ते केव्हाही बरे नव्हे असे अचानकपणे बजावलं. ते ऐकून सर्वांना परम आश्चर्य वाटलं. तरी पण त्यांनी आपला निश्चय न बदलण्याचंच ठाम ठरवलं. श्रीमन महाराजांचा काकड आरती संपताच थोडंसं प्रवचन करण्याचा परिपाठ होता. त्यावेळी हे सर्व कर्नाटकी लोक एका गटाने श्रीमन महाराजांच्या मागच्या बाजूला प्रवचन ऐकण्यासाठी बसत असत. त्याप्रमाणेच त्या एकादशीच्या दिवशीही ते सगळे श्रीमन महाराजांच्या मागे प्रवचनाला बसले होते. प्रवचन चालू असतानाच मध्येच श्रीमन महाराजांनी हळूच एक चिठ्ठी त्या लोकांपैकी एकाच्या हातात कोणाला न कळत दिली. त्याने ती घेऊन एकट्यानेच वाचली. वाचता क्षणीच त्याला हसू येऊ लागलं. हसू झाकण्यासाठी त्याने अंगावरील उपरण्याने तोंड झाकलं आणि ती चिठ्ठी त्याने दुसऱ्याकडे दिली. दुसऱ्याकडून तिसऱ्याकडे, तेथून चौथ्याकडे, या क्रमाने त्या चिठ्ठीने आपला प्रवास संपवला. सर्व कर्नाटकी लोक आश्चर्याने थक्क झाले होते. सुज्ञ वाचक हो, त्या चिठ्ठीत काय होते असं तुम्हाला वाटतं? त्या चिठ्ठीत तुमचा मनोदय आम्हाला समजला आहे, तसे धाडस करू नका, पस्तावाल असा इशारा होता. चिठ्ठीतील प्रत्यक्ष शब्द, इथे वऱ्याच्या तांदुळाखेरीज असले तसले पदार्थ पचणार नाहीत, हवा वाईट आहे, म्हणून सगळ्यांनी इथेच फराळाला यावे असा मजकूर होता. अर्थात ठरवलेला बेत त्या मंडळींना रद्द करावा लागला. ते सर्वजण वऱ्याच्या तांदुळाच्या फराळाला मठात गेले. भाविक जन हो, यावरून काय बोध घ्याल? बोध हाच की साधू संत हे परमेश्वराचेच अंश असतात. आपल्या मनातील ते जाणू शकतात. अंशामध्ये एवढी प्रचंड शक्ती सामावलेली आहे, तर मग अशा अनंत अंशाने नटलेल्या त्या अनंतामध्ये केवढी प्रचंड शक्ती सामावलेली असेल. हा भाव ध्यानात घेऊन आमच्यासारख्या गुंगुरट्यांनी आपला बडेजाव बाजूला ठेवून त्या अनंत शक्ती परमेश्वराला अनन्य भावानं शरण जायला नको का? साधुसंत महात्मे ज्यांच्यामध्ये कर्तुम कर्तुम अन्यथा कर्तुम शक्ती असते ते सुद्धा जिथे या अनंत शक्ती परमेश्वरापुढे नतमस्तक होतात आणि त्यांना अनन्य भावाने शरण जातात, तिथे आम्ही कोणत्या झाडाचा पाला असे तुम्हाला वाटत नाही का? श्री गुरूंबरोबर पंढरपुरी आलेली ती भाविक मंडळी तिथे इतकी रमली की श्री गुरूंनी त्यांना हसत हसत पण आनंदाने उचंबळून एकदा, काय मंडळी, गावाला विसरला का? येऊन दोन महिने होऊन गेले तरी गावाकडे जाण्याचे एकदा देखील भाषा काढत नाही की, असं विनोदाने म्हटलं होतं. श्रीमन महाराजांचा पंढरपूरच्या मुक्कामात दररोज सायंकाळी न चुकता श्री विठ्ठलाच्या दर्शनाला जाण्याचा प्रघात होता. बहुशः ते एकटे कधीच जात नसत, आपल्या सर्व शिष्य परिवारासह जात असत. नित्याप्रमाणे एक दिवस ते श्री विठ्ठलाच्या दर्शनाला निघाले असता निम्म्या वाटेवर अकस्मात ब्रह्मानंद अशी त्यांनी श्री गुरूंना हाक मारली. श्री गुरु लागलेच त्यांच्याजवळ हात जोडून गेले. त्यावेळी श्रीमन महाराजांनी त्यांना बोलावून रस्त्याच्या उजव्या बाजूला असलेल्या एका घरात प्रवेश केला. तिथल्या एका लहान खोलीत ते गेले आणि त्यांनी दरवाजा लावून घेतला. ते जे एकदा आत गेले ते सुमारे दीड तासाने बाहेर आले. तोपर्यंत बरोबरचे सर्व लोक रस्त्यावर तटस्थ उभे राहिले होते. आत त्यांची काय चर्चा चालली होती याचा कोणालाही मागमूस लागला नाही. ते बाहेर आल्यावर श्री गुरूंचं मुख मात्र कोमेजल्यासारखं दिसत होतं. त्यांच्या नेत्रातून एकसारख्या अश्रुधारा वाहत होत्या. इतरांना ते दिसू नये म्हणून काहीतरी निमित्त करून वरचेवर ते आपले डोळे पुसत होते. श्रीमन महाराजांच्या बरोबर ते श्री विठ्ठलाच्या दर्शनाला जरी चालले होते तरी अनिच्छेने म्हणण्यापेक्षा महाप्रयासाने ते जात होते असं म्हणणं जास्त संयुक्तिक होईल. अनेकांच्या मनात अनेक तऱ्हेच्या भावना उमटल्या असतील, अनेक शंका चाटून गेल्या असतील, पण पुढे श्रीमन महाराजांच्या निर्णयानंतरच श्री गुरूंच्या त्यावेळच्या परिस्थितीचा यथार्थ उलगडा झाला. श्रीमन महाराजांनी त्यावेळी श्री गुरूंना आपल्या निर्याणाची सूचना देऊन त्यानंतर त्यांनी काय करावं या सूचना दिल्या असाव्यात आणि श्री गुरूंचं सर्वतोपरी सांत्वन केलं असावं. श्री गुरु मात्र श्रीमन महाराजांबरोबर श्री पांडुरंगाचं दर्शन घेऊन जे परतले ते त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत कोणाच्याही दृष्टीला पडले नाहीत. चंद्रभागेच्या काठी एकट्यानेच त्यांनी एकांतात रात्र कंठली असे सांगतात. त्या वर्षीची गुरुपौर्णिमा पंढरपुरीत झाली. त्या दिवशी तर पूजा समारंभाच्या व्यवस्थेच्या आणि तयारीच्या अट्टहासाला सीमाच नव्हती. श्रीमन महाराजांच्या पूजेला केशर, कस्तुरी, परिमल गंध, अनेक तऱ्हेची सुवासिक फुलं, तुळशीची श्री गुरूंनी स्वतः केलेली माळ, नवी जरीची कफनी, टोपी, पादुका अशी सर्व तयारी करून ठेवून श्री गुरूंनी पक्वानाचा बेत करवला होता. श्रीमन महाराज सहसा पूजा करून घेण्यास बसत नसत.
पण त्या वर्षी ते पूजा करून घ्यायला बसले. सर्व भक्तगणांची पूजा त्या दिवशी त्यांनी स्वीकारली. हा पूजा समारंभाचा सोहळा दोन तासपर्यंत चालला होता. तेवढा वेळ श्रीमन महाराज त्या दिवशी मंद हास्यवदनाने सगळ्यांकडे कृपादृष्टीने पाहत स्वस्थ बसले होते. त्या दिवशी श्रीमन महाराजांच्या पूजेचा ज्यांना लाभ झाला ते लोक भाग्याचे, यात शंकाच नाही. हजारो स्त्री पुरुषांची दाटी झाली होती. सर्वजणांनी श्रीमन महाराजांची पूजा केल्यावर सर्वात शेवटी श्री गुरूंनी स्वतः तयार केलेली तुळशीची माळ आणि त्याबरोबर सुवासिक फुलांची माळ श्रीमन महाराजांच्या गळ्यात प्रेमाने घातली. त्यांच्या चरणकमलावर कोमल तुलसीपत्र अर्पण केलं, साष्टांग नमस्कार केला. त्यानंतर श्री गुरूंनी आपलं मस्तक श्रीमन महाराजांच्या पायावर ठेवून अश्रूंनी अक्षरशः त्यांचे पाय भिजवून टाकले. त्यापुढे सद्गुरुनाथांचं सुंदर सगुण रूप दिसेनासं होणार आणि ते निर्गुण रूप धारण करणार अशी भावना मनश्चक्षूंपुढे उभी राहताच त्यांचा सर्व देह कापू लागला. नेत्रातून अविरत अश्रुधारांचा प्रवाह सुरू झाला. कंठ सद्गदित झाला आणि खाली उद्धृत केलेला अभंग भावनेने त्यांनी म्हणायला सुरुवात केली. सद्गुरु स्वरूप आहे परिपूर्ण, फुले आवाहन कैसे करू, सर्वाधार तुम्हा आसन म्हणणे, देवा लाजिरवाणे वाटे मज. समर्था आपण स्वच्छ आहे सदा, अर्घ्य आणि पाद्य अर्पू कैसे, नलगे आचमन शुद्ध स्वरूपासी, संशय मानसी कासयासी, स्नान निर्मलासी वस्तू व्यापकासी, गंध निर्लेपासी अर्पू कैसे, पुष्पे निर्वासासी धूप सुगंधासी, दीप स्वप्रकाशी कैसे शोभे, नित्य तृप्त यासी नैवेद्य अर्पण, केवळ मूर्खपणा पहा माझे, शुचिर्भूत समर्था तांबुलाची वार्ता, कैसे सद्गुरुनाथा काढू आता, दक्षिण अतिरिक्त मंत्रपुष्प नमन, निरवयव लागून कैसे शोभे, अंतर्बाह्य पूर्ण दीनदयाळ, उद्वासन सोहळा वाहू कैसे, दीन ब्रह्मानंद विनवितो पायी, सद्गुणाची देई पूजा मज. व्यक्त स्वरूपात असलेली सद्गुरुनाथाची सुंदर सगुण साकार मूर्ती यापुढे अव्यक्तात जाणार, दिसणार नाही. तसंच सर्वांग सुंदर असं त्यांचं साकार स्वरूपच आपल्याला प्रिय आहे अशा तळमळीने फार बहारीचे वर्णन वरील अभंगात केल्याचं जे दिसून येतं त्यावरून श्री गुरूंचं सद्गुरुनाथांवर किती अपरंपार प्रेम होतं हे स्पष्ट दिसत नाही का? श्री गुरुपौर्णिमेचा उत्सव संपल्यावर थोड्याच दिवसात श्रीमन महाराजांनी श्री गुरूंना कर्नाटकात जाण्याला अनुज्ञा दिली. श्री गुरूंना पोचवण्याकरता स्वतः श्रीमन महाराज चंद्रभागेपर्यंत आले होते. श्री गुरूंनी श्री महाराजांच्या चरणावर मस्तक ठेवून साष्टांग नमस्कार घातल्यावेळी श्रीमन महाराजांनी आपल्या दोन्ही हातांनी श्री गुरूंना प्रेमाने वर उठवलं आणि दृढ आलिंगन देऊन बाळ राम तुझे कल्याण करील असा आशीर्वाद देऊन श्री गुरूंच्या पाठीवरनं हात फिरवला. श्री गुरूंनी डोळ्यांच्या पापण्या न हलवता एकटक लावून एकाग्र मनाने व एकाग्र दृष्टीने जणू काही एक क्षणभर श्रीमन महाराजांचं मुखावलोकन करून त्यांना डोळ्यात साठवलं आणि महत् प्रयासाने जाण्यासाठी पाय उचलला. श्रीमन महाराजांनी श्री गुरूंना एवढ्या थाटाने दिलेला हाच पहिला आणि शेवटचा निरोप. तसंच आलिंगनानंतर दिलेला प्रेमाचा आणि अर्थपूर्ण असा आशीर्वादही पहिलाच आणि शेवटचाच. श्री गुरु जरी निघाले तरी गुरु महाराजांकडे वारंवार वळून पाहत होते आणि दीर्घ उच्छ्वास टाकत होते. ते तसे का करीत होते याचं मर्म मात्र त्यावेळी कोणाच्याच लक्षात आलं नाही. इतर जनांना श्रीमन महाराजांच्या ठाई असलेल्या श्री गुरूंच्या अकृत्रिम प्रेमाचा तो एक मासला एवढंच वाटलं. सगुण सद्गुरुमूर्ती लवकरच कायमची डोळ्याआड होणार ही कल्पना आली नाही. त्याची पुरेपूर कल्पना श्री गुरूंना श्रीमन महाराजांनी देऊन ठेवली असल्यामुळे श्री गुरूंची अवस्था तशी झाली होती. जितेंद्रिय अशा गुरूंची देखील अशी अवस्था झाली यावरून परमेश्वराची माया किती बिकट आहे याचा सुज्ञ वाचकाने विचार करावा. फरक एवढाच की ज्ञानीजन जरी मोहबद्ध झाले तरी ते त्यात गुरफटत नाहीत. विवेकाच्या बळावर लवकरच ते मार्गावर येतात आणि त्यातून ते पार होतात. आमच्यासारखेच मूढमती त्यातच गोते खात खात पार रसातळाला जातात. श्री गुरु आपल्या शिष्य परिवारासह पंढरपुराहून निघाले, पण वाटेतच सीतीमती स्टेशनवर उतरले. बरोबरीच्या सर्वांना त्यांनी आपापल्या गावाला जायला सांगितलं. त्या ठिकाणी काही दिवस ते एकांतात होते. श्री गुरु पंढरपूरहून परत गेल्यानंतर श्रीमन महाराजही फार दिवस पंढरपुरात राहिले नाहीत. श्रावण महिन्याच्या प्रारंभीच आपल्या परिवारासह श्रीमन महाराजांनी गोंदवलेला प्रयाण केलं आणि ते तिथेच वास करू लागले. मग मात्र अखेरपर्यंत ते तिथून हलले नाहीत. श्री सद्गुरू ब्रह्मानंदार्पणमस्तू. आज इथेच थांबू. हरिओम तत्सत.